नमस्कार मंडळी, हे बघा आमचं भात शेत अगदी छान वाऱ्यावर हे भात डोलतंय बघा कसं. आणि सो सोमवारपासून पाऊस भरपूर होता, त्यामुळे आमच्या शेतात पूर आलेला, म्हणून मला काही शक्य झालं नव्हतं यायला. काल पाणी कमी झालं आहे नदीचं, म्हणून बघून जायसाठी आले. आणि बघू शकता केवढं वाढलं आहे आता भात. हे इंद्रायणीचं आहे, जवळपास माझ्या गुडघ्याच्या वरती तेवढं भात वाढले. अगदी छान फुटवा जोमदार केलाय आणि मस्त झालं हे आमचं भात. याच्यात आता वास अगदी छान घमघमाट सुटलाय. संध्याकाळच्या वेळाने किती मस्त वाटेल. पावसाचं वातावरण झालंय. आता वाजलेत साडेसहा, पण बघून जायसाठी म्हणून मी आलो शेतात. किती छान वाटते संध्याकाळच्या वेळी. आणि हे भाताचं हे बघितलं की नाही, वाढ आणि फुटवे खूप छान हेल्दी आहे आमचं शेत असं वाटतंय. आणि आता इथून पुढे पण असंच रोज तुम्हाला हे भात शेतीचं वाढलेले ह्याचे वेगवेगळे ह्याचे व्हिडिओज टाकत जाईन. मला आज तुम्हाला नदीचं हे दाखवायचं होतं, पाण्याची पातळी. आता हे काल आमचं शेत अगदी म्हणजे भाताची टोकंसुद्धा दिसत नव्हती, इतकं पाणी होतं या शेतात. आणि आज तुम्ही बघितलं तर ह्याच्यात पाणी अगदी खालती आहे तळासोबत. असं तुम्हाला इथं पाणी होतं असं सुद्धा वाटणार नाही. मी थोडं पुढं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो नदीतून गाळ आलेला. आपण नदीत किती कचरा टाकतो आणि बेसावधपणे ते सगळं केलेलं कृत्य आपलं नदी आपल्यासमोर आणून टाकते, तेव्हा तिचं खरंच खूप वाईट वाटतं. पाण्याच्या बॉटल, ते सॅनिटरी पॅड, क कसले कसले डबे, हे सगळं प्लॅस्टिक टाकलं जातं आहे. तर ते सगळं ह्या पुरात वाहून आलं. आणि आज बघू शकताय नदीचं पाणी किती खाली. तर हे बघा, हा निसर्गाचा चमत्कार. कालपर्यंत काठोकाठ ही वाहत असलेली आणि आमच्या ह्या प्लॉटमधून पाणी वाहून जात होतं आणि आज हे इतकं खाली. कारण का पावसाळ्यात आता विसर्ग चालू असतो समुद्राला, तिकडे पुढे हे नदीचं पाणी धरणांना सोडलं जातं आहे, साठवलं जातं आहे, त्याच्यामुळं विसर्ग चालू आहे, म्हणून पाणी कमी झालं आहे. पण ह्याचंच कालचं आणि आजचं किती फरक पडतोय बघा की. शेतातसुद्धा हे तुम्हाला दिसेल की गाळ येऊन गेला आहे. असं हे नदीकाठचं आमचं शेत असल्यामुळं दरवर्षी असं एक दोन तीन वेळा आम्हाला अनुभव येतोच ह्या पुराचा. पण नुकसान असं काय अति होत नाही. आम्ही प्रामाणिकपणे कष्ट करतो आहे, त्यामुळं आम्हाला देव हा देतोच. निसर्ग कधीही आम्हाला असं एकदम काय नुकसानीत केलेलं नाही आहे. आम्हाला काय कमी पडू दिलेलं नाही आहे, भरभरून देतो. बघू शकता पूर्ण प्लॉट आमचा किती छान वाटतं, हिरवगार मस्त.